नमस्कार मित्रांनो, मराठीसह हिंदी सिनेमासृष्टीत अभिनयाच्या जोरावर स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे अमृता सुभाष. अभिनयाचं बाळकडू अमृताला घरातूनच मिळाले होते. अमृताची आई ज्योती सुभाष या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांच्यासोबतच अनेक ज्येष्ठ कलाकारांनी अमृताला अभिनयाचे धडे दिले होते. अमृताला देखील तिच्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करता आलं. तर मित्रांनो, तुम्ही मराठमोळी अभिनेत्री अमृता सुभाषच्या पतीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अमृता सुभाषने अभिनेत्री सोनाली कुलकर्णीच्या सख्या भाऊ संदेश कुलकर्णीशी लग्न केले आहे. वयाच्या सतराव्या वर्षी ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांची पहिली भेट सोनालीच्या वाढदिवशी झाली होती. अमृता आणि सोनाली कुलकर्णी या चांगल्या मैत्रिणी आहेत. अमृता आणि संदेश यांनी सर्वात आधी एका नाटकात काम केले. या नाटकाचे नाव पार्टनर असे होते. या नाटकाच्या वेळी अमृताचे वय हे केवळ साडे सतरा वर्षे होते. नाटकाच्या निमित्ताने संदेश आणि अमृताच्या भेटी वाढू लागल्या होत्या. त्यानंतर ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. अमृताने स्वतः संदेशला लग्नासाठी विचारले आणि त्या दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. नंतर अमृता शिक्षण पूर्ण करून आली आणि संदेशशी विवाह केला. त्यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री अमृता सुभाष यांच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपणास अमृता सुभाष ही आवडते का हे देखील आम्हाला नक्की कळवा.